हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? मी अपेक्षा करते तुम्ही खूप चांगले असाल. तर चला, आज मी आली एक माझी नवीन रेसिपी घेऊन. तुम्हा सर्वांना परिचितच आहे, त्यात वेगळं असं काही नाही आहे, पण मी मला असं वाटतं की मी ज्या पद्धतीने ती बनवते ते तुमच्यासोबत शेअर करावे म्हणून मी आज आलेली आहे. तर मी आज बनवणार आहे रव्याचे उपमा किंवा उपीट आणि रव्याचा शिरा, हे दोन पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी ज्या पद्धतीने बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग आपण सुरू करूया.
तसं प्रथम आपल्याला याच्यामध्ये ना दोन हे माझं जे तेलाचं मी ज्याच्याने रोज घेत असते तेल, त्या मेजरमेंटप्रमाणे हे दोन असे माप टाकलेत मी त्याच्यामध्ये तेलाचे. आणि त्यानंतर आपल्याला कढई चांगली गरम होऊ द्यायची आहे आणि ती जेव्हा गरम होईल त्याच्यामध्ये आपल्याला हा रवा जो मी चांगल्या प्रकारे चाळून घेतला आहे, जेणेकरून त्यात काही घाण असेल तर ती निघून जाईल. तर रवा आता आपण असा गरम करून घेणार आहोत, म्हणजे चांगला भाजून घेणार आहोत.
सुरू कर, सुरू.
तो रवा आता आपल्याला असा चांगला व्यवस्थित एकदम मंद आचेवरती व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत त्याचा कलर जो आहे रव्याचा तो असा ब्राऊन किंवा लालसर काहीतरी, लालसर म्हणजे एकदम जळून गेल्यासारखा नाही, करपल्यासारखा, पण काहीतरी लाईट त्याचा कलर आपल्याला चेंज होईपर्यंत आपल्याला तो एकदम मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे व्यवस्थितरित्या. तुम्ही गॅसची फ्लेम पाहू शकता की कशी आहे, एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हा रवा आपल्याला भाजायचा आहे मैत्रिणींनो. तो एकदम चांगला भाजेपर्यंत त्याला आपण कंटिन्यू हलवत राहायचं, कारण आपण जर हलवलं त्याला खालून शेवटी बुडातनं ते करपण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपल्याला हा रवा कंटिन्यू हलवत राहायचं आहे पूर्ण चहूबाजूने. आणि जोवर हा रवा भाजतोय तोपर्यंत मी तुम्हाला पुढे आपल्याला याच्यासाठी काय काय वस्तू, साहित्य किंवा पदार्थ लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगते, आपण ते पण पाहूया. तर आपल्याला उपमा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे, त्याच्यासाठी हे दोन कांदे घेतलेले आहे, ते पाच सात लसणाच्या पाकळ्या, पाच सात मिरच्या आणि मी त्यात याच्यामध्ये उपमामध्ये हिंग पण टाकणार आहे मैत्रिणींनो थोडंसं, आणि त्यात मी थोडीशी उडदाची डाळ टाकणार आहे आणि मग फोडणीसाठी जिरे आणि मोहरी. तर चला तर मग आपण सुरू करूया.
त्याला आपल्याला हा कांदा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. तो जास्त काही मी बारीक नाही करत आहे, कारण मला त्याच्यात मीडियमच आवडतो आणि तो छान पण लागतो, त्यामुळे मी थोडंसं मीडियम साईजचा असतो कांदा कट करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपण हा कांदा कट करून घेत आहोत. आपण मी असं कांदा कट केला आहे. त्याच्यासाठी मी दोन कांद्यांचा वापर केला आहे. त्या लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पण मी छोट्या बारीक अशा कट करून घेणार आहे. आणि तोपर्यंत मग तो माझा रवा पण तिकडे चांगला व्यवस्थित भाजला जात आहे, कारण मी त्याला मंद आचेवरती ठेवल्यामुळे आणि सतत हलवत आहे, त्यामुळे त्याचे करपण्याचे चान्सेस कमी आहेत. आणि काही जणींना म्हणजे असं बऱ्याच लोकांचं मी पाहते किंवा ऐकलेलं आहे की त्या जेव्हा उपमा किंवा शिरा हा बनवतात तेव्हा तो रवा ना ते कच्चाच रव्याचा बनवतात, त्या त्याला रव्याला भाजून नाही घेत, त्यामुळे ना त्यांचा उपमा किंवा शिरा हे दोन्ही पदार्थ जे आहेत ते एकदम असे चिकट चिकट टाईपचे होतात. आणि आणि वर जेव्हा आपण रव्याला मंद आचेवरती छान असं भाजून घेतो तेव्हा ते एकदम मोकळा आणि सुटसुटीत होतो. तो जो तो तुम्हाला मी आता दाखवणारच आहे, तुम्ही पाहशालच. चला तर मग आपण रवा कसा भाजला ते पाहूया. तर पहा मैत्रिणींनो, आता हा रवा बऱ्यापैकी भाजला गेला आहे, पण तरी आपल्याला याला अजून थोडंसं भाजू द्यायचं आहे. तुम्ही पहा त्याच्या रंगामध्ये किती फरक पडलेला आपणास दिसतो, कारण जेव्हा मी टाकला तेव्हा तो एकदम व्हाईट होता, आता थोडासा ब्राउनिश झालेला आहे तो, तुम्ही पाहतच असाल. मला असं वाटतं दिसते का नाही क्लिअर तुम्हाला, पण तुम्ही पाहू शकता हा त्याच्यातला डिफरन्स जो आहे रव्यामधला, तर तुम्ही पहा थोडासा फरक आहे, पण अजून त्याला मी पाच एक मिनटं व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. आणि या रव्याच्या मेजरमेंटमध्ये चार माणसाचा म्हणजे दोन मुलं आणि आई वडील असं चार माणसांचा नाश्ता आरामात होतो. त्यामध्ये दोन पदार्थ होणार आहेत, तर त्याच्यामध्ये दोन्हीसाठी मी हा रवा असा व्यवस्थितरित्या भाजून घेते आहे. आणि याचा अंदाज म्हणजे तर तुम्ही लावू शकता किंवा मग तुम्हाला जर नसन मेजरमेंट येत तर तुम्ही दोन वाट्या घ्या रवा मोजून, आणि त्यामध्ये तुम्हाला मग पाण्याचं पण प्रमाण मी पुढे सांगेल, पण मेजरमेंट असं आहे की दोन वाट्या रव्यांचा उपमाही बनेल आणि शिरा पण बनेल चार माणसाच्या फॅमिलीसाठी. पहा आता हा असा भाजून घ्यायचा आपल्याला. तर पहा मैत्रिणींनो, आता हा पाच ते सात मिनिटात आपला रवा चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे. तुम्ही आता चांगलं पाहू शकता की तो एकदम व्यवस्थितरित्या भाजला आहे, त्याचा कलर पण पूर्णतः चेंज झालेला आहे. तर चला तर मग आता हा रवा मी काढून घेते.
आता हा रवा चांगला भाजला आहे, जो मी आता प्लेटमध्ये काढतीये. पहा आता मी असा आपला रवा काढून घेतला आहे. चला तर आपण मग याला फोडणी देऊया आता. तर पहा आता उपम्यासाठी मी या मापाने माझ्या त्याच्याने मी तेल नेहमी वापरते, त्याच्याने मी चार माप तेल टाकणार आहे. हे झाले चार, थोडंसं आणखीन एक अर्धा माप, साडेचार माप मी टाकलेला आहे. यामध्ये आता फोडणीसाठी मी मोहरी टाकणार आहे मैत्रिणींनो, एक चम्मच, एक टेबलस्पून मोहरी. मोहरी टाकल्याच्या नंतर आपल्याला हा हे थोडंसं चिमूटभर मी हिंग टाकणार आहे, पाव चमच्यापेक्षाही कमी, तुम्ही पाहू शकता. यात मी आता ही अशी थोडीशी उडदाची डाळ टाकणार आहे मैत्रिणींनो. तर पहा आता आपली मोहरी चांगली तडतडत आहे तिथे, तुम्ही पाहू शकता. त्यात मी आता हा जो आपण चॉप केलेला लसूण आहे तो टाकते आणि नंतर मग त्यामध्ये असा एक टेबलस्पून हा भरून एकदम जिरे टाकत आहे, एक टेबलस्पून आणि वरती थोडीशी. तुम्ही पाहू शकता फोडणी कशी तयार होते. चला आता याच्यामध्ये मी टाकते या चॉप केलेल्या मिरच्या, कट केलेल्या, हे आपण मगाशी मिरच्या धुवून कट केल्या होत्या, आणि हा कांदा. हे पहा अशा प्रकारे आता आपली उपम्याची फोडणी तयार होत आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही लवकर व्हावी यासाठी मी याच्यामध्ये हे असं दोन चम्मच मीठ टाकणार आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे पहा मीठ टाकल्याने आपला फोडणी जो आहे लवकर तयार होते मैत्रिणींनो.
तुम्ही पाहू शकता आपला कांदा चांगला असा लालसर होऊस तर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपली फोडणी रेडी होत आली तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाक. दोन वाटी रव्यासाठी दोन ग्लास पाणी घेत आहे मैत्रिणींनो. तुम्ही पाहू शकता एक ग्लास. ते पहा आता आपली फोडणी छान प्रकारे बनली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ती तयार झाल्यामुळे मी काय हा पाण्याचा एक ग्लास ओततीये आणि हा दुसरा ग्लास. आता त्या पाण्याला आपल्याला चांगली उकळ येऊ द्यायची. कोथिंबीर हे सगळ्या शेवटी टाकते आणि ती चॉप करून मी घेतली आहे, धुवून घेतली पहिले आणि तिला नंतर बारीक कापून घेतलेला आहे. जोपर्यंत आपल्या उपम्याच्या पाण्याला उकळ येत नाही तोपर्यंत आपण शिऱ्याची तयारी करून घेऊया. हे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत शिरा बनवण्यासाठी, तर ते मी चॉप करून घेत आहे. तुम्हाला जशा शेपमध्ये आवडतात तसे तुम्ही एकदम लांब पण असे तुम्ही कट करू शकता किंवा मग हे असे बारीक पण तुम्ही करू शकता. जोपर्यंत पाणी उकळते तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स हे थोडेफार चॉप करून घेऊया. पहा हे मी कट करत आहे. काजू पटकन कट केले जातात पण बदामला वेळ लागतो. मिक्सरमध्ये वगैरे केलं तर आपण खूपच बारीक होऊन जातात, त्याचा काही अर्थ नाही राहत. असे आपण जेव्हा शिरा खातो तेव्हा असे थोडेसे दाताखाली आले तर छान लागतात, त्यामुळे मी हे असे कट करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता जास्त बारीक नाही जास्त मोठे नाही, मीडियम साईजचे करते मी.
तर पहा मैत्रिणींनो, आपल्या पाण्याला चांगली अशी उकळ आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की पाणी छान असं बॉईल झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता हा पहिला एक वाटी जो रवा घेतलेला आहे तो टाकते. तो टाकताना आपल्याला एकदम हलक्या रीतीने टाकायचा आणि सतत ढवळत राहायचे पाण्याला, जेणेकरून तो गाठ्या वगैरे नाही बनत त्याच्यामध्ये. आणि मी आता लगेच दुसरी वाटी रवा घेते. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, हा दुसरी वाटी रवा मी घेतलेला आहे. तर तो मी त्यात वरती टाकते, पण थोडा थोडा रवा टाकत त्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं, जेणेकरून त्यात गुठळ्या वगैरे नाही होत. आणि याच्यामध्ये मी हळदीचा वापर नाही करत मैत्रिणींनो उपम्यामध्ये, कारण बऱ्याच जणांचे मी पाहते तर ते हळद वगैरे टाकतात आणि मी याच्यामध्ये हळदीचा अजिबात वापर करत नाही आहे. तुम्ही पाहू शकता आता हा बऱ्यापैकी माझा उपमा जो आहे तो बनत आला आहे. तर याला मी आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घेते आणि याला छान प्रकारे हलवणं हे पण फार गरजेचं आहे, नाहीतर त्या उपम्यामध्ये अशा गुठळ्या लागतात, गाठी गाठी, खाताना व्यवस्थित नाही लागत तो. आणि तुम्ही पाहू शकता आपण जो रवा भाजून घेतल्यामुळे या रव्यामध्ये बिलकुल असं चिकटपणा वगैरे नाही आहे. तुम्ही पाहू शकता का हा उपमा कसा एकदम सुटा सुटा पद्धतीचा झाला आहे. ते पहा, आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. तर मी याला एक पाच मिनिटासाठी मंद गॅसवर वाफ तो थोडासा वाफवला जाईल असं ठेवणार आहे. तर असं आपण थोडासा पाच मिनिटासाठी हा झाकून ठेवणार आहोत. आता हे आपले पाच मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की हा उपमा कसा एकदम सुटसुटीत आणि छान पद्धतीने रेडी झाला आहे. पहा, माझ्या मुलीला फार भूक लागली आहे, तर ती गडबड करते, मम्मा झाला का, झाला का उपमा. याला आता मी प्लेटमध्ये काढत आहे. पहा आता या सर्वजण तुम्ही टेस्ट करण्यासाठी माझा उपमा कसा झाला आहे तो तुम्ही हा जरूर घरी ट्राय करून पहा मैत्रिणींनो, आणि मला कळवायला विसरू नका की तो कसा झाला आहे म्हणून. कमेंटद्वारे मला तो कळवायला. पहा मैत्रिणींनो, हा आपला उपमा रेडी आहे.
तर तुम्ही जरूर हा उपमा एकदा ट्राय करून घ्या मैत्रिणींनो, कसा वाटला मला जरूर कळवा. हा आता मी तर पहा शिरा बनवण्यासाठी मी घेणार आहे दोन टेबलस्पून हे गावरान तूप, जे मी स्वतः घरी बनवलेलं आहे. तुपामध्ये शिरा बनवला तर खूप छान होतो मैत्रिणींनो. हे पहा दोन टेबलस्पून टाकला आहे तूप, गावरान तूप. यात मी आता हे जे चॉप केलेले ड्रायफ्रूट होते ते मी फ्राय करून घेणार आहे या तुपामध्ये, ते पाहू शकता. आणि जो उपमा आहे मी तो दोन वाटी रव्याचा बनवला आहे मैत्रिणींनो. जो पूर्णच रवा मी भाजला होता तो तीन वाटी होता, तो दोन वाटीचा मी उपमा केला आहे आणि एक वाटीचा जो आहे तो मी शिरा बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता आता छान आपला ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजले आहेत, थोडेसे ब्राऊन झाले त्यामध्ये मी पाणी ओतते आणि एक वाटी रव्यासाठी एक ग्लास पाणी पुरेसं आहे. जर तुमचा रवा जाड बारीक असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जाड पाण्याला तुम्हाला पाण्याचं प्रमाण वाढवावं लागेल आणि जर बारीक एकदम बारीक पाण्याचा चिकट रवा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला पाण्याचं प्रमाण हे कमीच ठेवावं लागेल. तर तुम्ही पाहू शकता आपले ड्रायफ्रूट्स व्यवस्थितरित्या भाजले गेले आहेत. त्याच्यामध्ये मी आता पाणी ॲड करते मैत्रिणींनो. हे पहा एक ग्लास जो मी भरून घेतला आहे. मी एक ग्लास का घेते कारण माझा रवा जो आहे तो एकदम बारीक आहे, त्यामुळे मी एकच ग्लास पाण्याचं मेजरमेंट ठेवलेलं आहे. आता हे पाण्याला चांगली उकळून द्यायची. त्याच्यामध्ये मी जोपर्यंत पाणी उकळत आहे तोपर्यंत मी त्यात साखर टाकून घेईल. आणि ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी ही साखर घ्यायची आहे, अर्धी वाटी, किंवा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
त्या पाण्याला छान उकळी मैत्रिणींनो, तोपर्यंत मी रवा हा वाटीमध्ये काढून घेते, जो मी भाजून ठेवलेला आहे प्लेटमध्ये थंड होण्यासाठी. स्वतः चांगला गार झाला आहे, पण तुम्हाला मेजरमेंट यावी म्हणून मी तो वाटीमध्ये काढून घेतली आहे. हे पहा मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगायचं विसरून गेली, ह्या दोन विलायच्या आहेत ज्या मी शिऱ्यामध्ये टाकायची राहून गेली गडबडीमध्ये, तर मी आता ते ॲड करत आहे मैत्रिणींनो. आपण थोडंसं उशिरा पण टाकलं तर काही हरकत नाही. त्याला मी थोडंसं चॉप करून घेते, क्रश केला आहे, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, काहीतरी थोडंसं ते स्वाद येण्यासाठी किंवा एकजीव होण्यासाठी मी अशा प्रकारे टाकलेला आहे. तर आता पहा, हा जो एक वाटी रवा आहे हा तुम्ही त्याच्यामध्ये टाकणार आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीत पाण्याला छान अशी उकळ आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. जोपर्यंत पाण्याला छान उकळी येत नाही तोपर्यंत रवा टाकायचाच नाही मैत्रिणींनो, त्याच्याने पण त्याची चव बदलू शकते, त्याचं स्ट्रक्चर बदलू शकतं. हे पहा, तुम्ही असे पाहू शकता. हे व्यवस्थित आपण रवा हळ हलक्या हाताने असा टाकत राहायचा आणि सोबतच आपण त्याला हलवत राहायचं, जेणेकरून त्यात गुठळ्या वगैरे होणार नाही. हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बनत आहे. तो उडत आहे मैत्रिणींनो, तुम्ही छोट्या पातेल्यामध्ये बनवला ना त्यामुळे तो उडत आहे थोडासा, तुम्ही पाहू शकता आजूबाजूला. आणि थोडंसं गॅस टॉप पण माझा मेसी झालेला आहे, त्याला सध्या मी बरेच दिवसाचं थोडंसं साफ वगैरे नाही केले, तर तुम्ही त्याला दुर्लक्ष करा मैत्रिणींनो. मी जी रेसिपी दाखवते, ज्या ट्रिक्स दाखवते त्याच्याकडेच तुमचं लक्ष राहू द्या. तर चला तर मग आपला शिरा आता खाण्यासाठी एकदम रेडी आहे. त्याला पण आपल्याला दोन पाच दोन मिनिट झाकण ठेवून आपल्याला थोडंसं छान वाफ येऊ द्यायची आहे.
बाहेर घेऊन.
तुम्ही पाहू शकता आपला हा शिरा रेडी, एकदम रेडी झाला आहे मैत्रिणींनो. तो सर्व करण्यासाठी मी त्याला आता प्लेटमध्ये काढत आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झालेला आहे, एकदम डिलिशियस दिसतोय मैत्रिणींनो तो. न खाणारा व्यक्तीसुद्धा त्याला पाहून, सॉरी थोडासा हा खाली पडला माझ्याकडनं, तुम्ही पाहू शकता असा चिकट नाही झाला मैत्रिणींनो तो, असा एकदम सुट्टा सुट्टा आहे आणि मुलांना आवडेल असा आहे. तर याच्यावरती आता मी त्याला गार्निश करण्यासाठी हे थोडंसं खोबरं टाकत आहे मैत्रिणींनो, जो मी किस करून घेतला आहे त्या खोबरीचा, त्याच्याने अजूनच छान चव येते शिऱ्याला आपल्या. तर हा आपला शिरा तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही जरूर हा करून पहा, ट्राय करून पहा मैत्रिणींनो. तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला आवडला का ते मला सांगा, कमेंटद्वारे मला कळवा. चला तर मैत्रिणींनो, हे अशा माझ्या दोन रेसिपीज मी तुमच्यासमोर ठेवल्या आहेत. ह्या कोणासाठी नवीन नाही आहेत मैत्रिणींनो आणि ते सगळ्यांसाठीच परिचयाच्या आहेत, कारण कमीत कमी महाराष्ट्रातले जे आहेत महाराष्ट्रीयन त्यांच्यासाठी तर काही हा प्रकार नवीन नाही आहे. पण मला असं वाटलं की मी ज्या पद्धतीने बनवते ते तुमच्यासोबत शेअर करावी, म्हणून मी ही तुमच्यासमोर आणली मैत्रिणींनो. तर मग जरूर तुम्ही याला ट्राय करून पहा, तुम्हाला कसं वाटलं मला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला अजून याच्यात काही नवीन आहे किंवा तुम्ही कशा पद्धतीने करता तुमची रेसिपी पण माझ्यासोबत शेअर करा मैत्रिणींनो, कमेंटद्वारे मला कळवा. आणि तुम्हाला आणखी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्याकडनं काय बघण्याची अपेक्षा आहे तर ते मला कळवा. आणि माझं चॅनल नवीनच आहे, त्यामुळे कुकिंग विथ सोनिया असं माझ्या चॅनलचं नाव आहे आणि त्याला आपण मराठीमध्ये सुगरण सोनिया असं पण आपण सर्च करू शकता. त्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभारी राहीन मैत्रिणींनो. मला तुमचं प्रेम आणि सोबतची आवश्यकता आहे. तर चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.